नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय प्रबळगडावरती. kalavntin durg आपला झालाय, आता आपण चाललोय प्रबळगडावरती. हाय आहे Prabalgad जाण्यासाठी जिथे कलावंतीला आपण जातो तिथे एक गुहा आहे धान्य कोठाराची.
हो हो, धान्य कुठं आहे तिथून सरळ यायचंय गाडा गाडाच्या पायथ्यापासून,
तिथून सरळ यायचं, ग गडाच्या पा पायथ्यातून असं साईटी साईटीन रस्ता आहे, तिथून आपण जायचं आहे.
गाड्या गाड्याच्या साईडनं.
समोर एक हे आहे आपलं दुकान आहे, छोटी झोपडी आहे, तिथपर्यंत आपल्याला जास्त रस्ता आहे, तिथून आपल्याला पुढे जायचं आहे परत. रस्ता मला दाखवतो कसा जायचा आहे. हे बघा, आपला मित्र चालतोय, त्याच्या पाठून आपण चाललोय. साईड साईडून आहे रस्ता, एकदम चांगला आहे, हाय चांगला, बरोबर आहे, एवढा काय हे नाही.
ट्रेकरसाठी काय नाही, ट्रेकरसाठी कसं पण.
ह्या कडेकडे जायचं दगडाच्या साईडून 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 पुढे पुढे जायचं आपल्याला. चला आता आपण जाऊन बघणार आहे प्रबळगडावरती काय काय आहे. आणि जे असं मी माझ्या ऐकण्यात आलं होतं की प्रबळगडावरून kalavntin durg हा खूप सुंदर दिसतो, त्यासाठी आम्ही चाललो आहे आता प्रबळगडावरती.
प्रबळगडाचा नजर आम्हाला बघायचा आहे आणि प्रबळगडावरून जो kalavntin durg आहे तो कसा दिसतो ते पण आम्हाला बघायचं आहे.
एका दिवशी दोन गड किल्ले आम्हाला करायचेच आहे.
सह्याद्री सह्याद्री एवढी बघण्यासारखी आहे, कुणाची नजर लागली ना, नजर लागली तरी काय होऊ शकत नाही.
<laughs> हां,
अरे एवढं भारी आहे.
Prabalgad जातावली हा दगड पडला बघा, ह्या दगडाच्या खालून आपल्याला जायचं आहे. हा दगड वरून खाली पडला आहे आणि ह्याच्यात खालून आपल्याला जायचं आहे इकडे बाहेर त्या साईडला जायचं आहे. बघा कसला दगड पडला आहे, आपल्यासाठी वाट पण ठेवले, सुंदर असं दगड आहे
हे बघ म मधी मधुमक्खी हा,
बघा दगड. आणि ते बघा मधुमक्खे बघा कसे आहेत, मधुमक्खेचे पोल आहे हे बघा.
मध मध आहे, मध मध आहे त्याच्यावर.
इथलाच हा दगड खाली पडलाय हा, पण आतून खाली आपल्याला वाट यायला रस्ता आहे.
आणि पण ते काय रे, ते काय बघ, तो बघ तो ते तिकडे आहे ना, बस तो बघ साईडलाच आहे,
वटवाघुल आहे.
वटवागुळ नाही त्याच.
पाय व्यवस्थित ठेवून चालावे, नाहीतर पाय मुरगटण्याची शक्यता आहे. काल्या दगडात आहेत, काळे दगड आहेत मोठे मोठे ते बघा.
जर एखादा घुसला पायात बस तू दहा दिवस उठत नाही जाग्यावरनं, मजबूत घुसला.
<laughs> तिथून प्रवास केला, तिकडून इथपर्यंत आलो आहे. हे दिसत होतं आपल्या तिकडून, ह्या झोपडीजवळ आलो आहे. आता इथून आपल्याला वर जायचं आहे प्रबळगडावरती. चला,
कसलं सॉलिड बघ.
रस्ता बघा कसला आहे खतरनाक. पावसातनी भरपूर मजा येत असेल इथे,
तुम्ही या मोस्टली जर याल तर पावसातूनच या, जो कोण बघतोय त्यांनी.
पावसातनी अरे आणि मजा करा, खतरनाक.
कसले हे दगड बाई बाई, पावसात मग अजून रिस्क आहे इथं. या बा निंबू पाणी प्यायला. येस, निंबू पाणी अर्धे आलं प्रबळगडावर.
शांती.
थंड थंड गार वाटलं एकदम. हातून आपल्या इथून पंधरा मिनटं लागले वरती जायला पठारावरती प्रबळगडच्या. चला पठारावर भेटू आपण डायरेक्ट. कसं वाटतंय?
भाई जन्नत आहे जन्नत, सुकून, भारी वाटतंय. सुकून.
निंबू पाणी पिऊन आता आम्ही ट्रेक चालू केला आहे. आणि हे वाट बघा कसले एकदम भन्नाट आहे, खतरों के खिलाडी अशी वाट आहे बघा. हे बघा टप दगड आहेत, हे बघा इकडे पायऱ्या होत्या असतील. हां, इथे वरती बांधकाम दिसतोय. हे बघा
बघ ना रे शियाळा कुठे भेटतो का?
एकदम खतरों के खिलाडी सारखं आहे जंगलातून एकदम उभा उभा. मित्रांनो हे वाट बघायला ना एकदम सुखदायक आहे, एकदम शांत आणि एकदम असा एकदम सावली आणि एकदम एकदम थंडगार वातावरण ह्या ह्याच्यात भेटतंय, मनाला आनंद भेटतोय. इथे बघा दरवाजा गेटसारखा आहे, तो पण तोडलेला आहे, तुटला आहे, मोठ्या अवस्थेत आहे. आणि ह्या पायऱ्या लागल्या बघा, इथून आपल्याला पायऱ्या लागल्यात,
वा बघा एवढ्या मोठे दगड आहे,
ह्या पायऱ्या लागल्या आपल्याला इथून.
तो तरी असणार ना रे,
हा पायऱ्या लागल्या परत आपल्याला हे बघा वाट बघा कशी आहे परत आपल्याला.
राहत असणार.
हा हा ह्या लोकांनी इथे झंपर पण बांधले ते बघा, भारी वाटते एकदम झुलायला.
हा
kalavntin durg इकडे जायचं आपल्याला.
कलावंतीला आपण जाऊ ना रुपया.
अरे म्हणजे आपल्या इथून वरून दिसणार दुर्ग तो, इकडून भारी दिसतो तो. आणि आपण आता इथून चाललोय ह्या साईडला kalavntin durg पाहायला. इथून दिसतो kalavntin durg. नंतर आपण त्या साईडला जाऊया. पहिला आपण ह्या गडावरून kalavntin durg कसा दिसतो ते बघूया. मित्रांनो कलावंती दुर्ग जाता वेळी हे बघा मोसंबीचं झाड आहे, हे बघा. आणि मोसंबी खूप खूप लागलेत, निंबू की मोसंबी आहे काहीतरी, वास सुगंध येतोय पण याचा. हे बघा पूर्ण झाड आहे ना, खूप लागलेत फळं. हे बघा मोसंबीच आहे, छोटे छोटे अजून फळं.
मोसंबी किंवा लिंबू.
असं वाटतंय की हा रान सर्व मोसंबीचंच असं वाटतंय मला तरी.
वास पण एकदम सुगंध येतोय.
अजून तीन चार महिन्यांनी येणार ना तर खायला मिळणार.
हां, फायनली मित्रांनो, जिथून आपल्याला kalavntin durg बघाय पाहायचा होता तिथे आपण आलोय. आणि हा आहे तो पठार आणि समोर ध्वज लागलाय. इथे एक पाटी आहे, प्रबळगडावरून दिसणारा kalavntin durg तो बघा समोर.
प्रबळगड
आणि ते गर्दी बघा काय वाढली आता. आपण आता गर्दी काय नव्हती ते बघा, अजून पब्लिक येत आहेत. समोर दिसतोय तो kalavntin durg आणि तो महाराज आपले. अजून सगळं धुका धुका आहे तरी पण आपला kalavntin durg बघा कसा दिसतो एकदम भारी. खरी सह्याद्री पाहण्याचा आनंद आम्हाला घ्यायचा आहे. आणि खाली उंच बघा कसला आहे. हो सुंदर, काय नजारा आहे. धुका धुका आहे अजून, बारा वाजले तरी पण. तुम्ही याच्या खाली बघाल ना बघा कसला आहे बघा.
नको रे, काय दाखवू नको, भीती वाटते. या काय कलावंती दुर्गावर जाच, तिथे तर अनुभव बेस्ट आहे. पण तिकडून खाली उतरल्यानंतर जो प्रबळगडावरून नजारा आहे, शब्दात सांगता येत नाही असा नजारा आहे. प्रत्यक्ष देऊन बघायला पाहिजे इथे. जो दुर्गप्रेमी आहे ना तो खरं सांगेल की काय वाटतं इथे येऊन. आणि आता तर ऊन आहे, उन्हातून पण बेस्ट आहे. पण जो जेव्हा सकाळ असते ना, सकाळचा जेव्हा सनराईज असतो ना, त्या सनराईजच्या टायमाला इथून जो नजारा असेल ना, ते कोवळी कोवळी सूर्य गोल्डन लाईट बोलतात, एवढं भन्नाट आहे ना. इवन तो तो जो पॅच आहे, तो तो जो भाग आहे ना तिथला, तो फोर्ट आहे ना, एवढा भारी दिसतोय ना, शब्दात नाही सांगता येत रे, शब्दात नाही सांगता येत त्या गोष्टीसाठी. असं वाटतं की आपण खरंच महाराष्ट्रात आहे की महाराष्ट्राच्या बाहेर आहे. एवढं सुंदर निसर्ग आहे आपल्याकडे, एवढं भारी वाटतं इकडे. ट्रेक करायला पाहिजे बस. महिन्यातून एक केला ट्रेक की महिन्याचा भराचं टेन्शनच गेलं बस.
चला आता आपण आपण जाऊया आता prabhalgad माचीकडे. प्रबळगडावरील हा तलाव आहे पाण्याचा बघा. हा सर्व झाडं आहे वरती आता आतमध्ये.
कुठे छोटीशी वास्तू होती, ते पण आता मोडले, तुटले. हे बघा, ह्या घनाट जंगलात एवढे भारी वाटतंय ना, एकदम थंड थंड गार, एकदम थंडावा. जसा ऊन वाज वाटत नाही दोन वाजलेत म्हणून, आताचे एक दीड वाजलाय मग वाटत नाही अजूनपर्यंत, एवढं थंड वाटतंय. जसं वाटतं आम्हाला, असं वाटत नाही आम्ही डोंगरावर आहे म्हणून, गडावरती. असं आम्हाला वाटतं खाली आम्ही जंगलात फिरतोय, पाणथळ अशा एरियामध्ये, एवढं थंड वाटतंय. खरंच एकदा तरी अनुभव घ्या. आणि इथे आपल्याला नंदी दिसतोय, म्हणजे शिवशंकराचं मंदिर आहे असावं. नाही, इथे नंदी आहे बाहेर. इथे काय दिले सांगतो तुम्हाला.
अरे वा,
श्री गणेश मंदिर, सौजन्य स्थापक समिती, प्राचीन माची प्रबळ, कालाबुरुज दरवाजा आठशे पन्नास, बोरीचा सोंड, तळाव, गणेश मंदिर, सहदेव सावंत स्मृतिस्थळ इकडे आहेत ना, इकडे आहेत हे, आणि हे दोन इकडे आहेत. आणि आपल्याला समोरच दिसतोय गणपतीची मूर्ती आणि बाहेर नंदी. हा एक नंदी आहे आणि हा एक नंदी आहे. इथे काय लिहिलं आहे?
उठ उठ लवकर उठ लवकर.
गणेश मंदिर, पदयात्रे बाहेर ठेवा, स्वच्छता राखा. ओके. हा नंदी आहे, नंदी सुद्धा तुटलेला आहे. आणि हे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, एक देव आहे.
पिंड पण आहे, पण पिंड तोडली आहे,
आणि ही महादेवाची पिंड आहे. हे बघ, हे पण तुटलेली आहे, तुटलेल्या अवस्थेत आहे हे पण.
पिंड तोडली होती या कोणीतरी अशी लावून ठेवली.
हे बघा, बाप्पाची मूर्ती एक नंबर आहे प्राचीन काळातील. आणि हा मंदिर बघा, पत्र्याचं बांधलं आहे, पत्र्याचं बांधलं आहे, कंदील पण आहे. आता आपण बघायला जाऊया, काय बघायला जाऊया? काला बुरुज, दरवाजा, बुरुज सोंड, तलाव, गणेश मंदिर ह्या साईडला आहे. सहदेव सावंत आणि स्मृती इकडे आहे. आपल्या इकडे जाऊया, आपल्या इकडे जायचं आहे. चप्पल. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय तिथे एक राजवाडा आहे, तुम्हाला जुन्या काळातला बघा राजवाडा. आणि इथे लावला आहे, नमस्कार शिवभक्तो, या तीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मनिष्ठा या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये जाऊया, आतमध्ये वाड्यात प्रवेश करूया. हा वाडा आहे, वरती थर तुटला आहे, साईटून आहे.
अवशेष मिळाले रे बाबा गडाचे.
सुंदर असा असा हा वाडा होता बघा. याचे अवशेष तुटले बहुतेक. एक नंबर भारी वाटते बघा. आणि हा झाड आहे, आंब्याचं झाड आहे.
एकदम शांत आणि थंड थंड गार. तो एक राजवाडा बघितला, आता दुसरा राजवाडा आणि आपल्याला इथून एक पुढे एक तिसरा राजवाडा दिसतोय. राजवाड्यांचं बांधकाम म्हणून चांगलं आहे, फक्त वरतून जरा खराब झालं आहे तेच आहे. आणि हा एक राजवाडा आहे, सुंदर असं बांधकाम आहे ह्या राजवाड्यांचं. बघायला नाही बघा, दगड बघा किती मजबूत आहे, पाया एकदम मजबूत आहे. आणि आतमध्ये ना सर्व झाडे आहेत. हा एक राजवाडा आहे. तिसरा अजून एक पुढे सलग चौथा राजवाडा, लाईनीतच राजवाडा आहेत. हा चौथा राजवाडा सेम आहेत, चारी पण एकदम सेम आहेत. हे बघा त्यांचा दगड बघा, पाया बघा मजबूत इथे आहे. हे बघा, आता आम्ही आतमध्ये जात नाही, बाहेरूनच दाखवतोय. सुंदर एकदम दगड, एक एक दगड बाग असला आहे सुंदर असा. झाडी झुडपं. राजवाडा बघून झाला आपल्याला. आणि आपल्याला अजून एक पुढे राजवाडा टाईप दिसतोय, राजवाडाच आहे आपण वाटते. ही पण सुंदर कलाकृती आहे.
वाव, काय मस्त आहे.
हे बघा इथे पण आहे एक. आणि हा दरवाजा आहे, मेन गेट आहे.
इकडेच खरा गड आहे रे.
आणि आपला हा इथे एक विंडो टाईप आहे. ह्या गडाच्या आतमध्ये पूर्ण झाडे आहेत. ते बघा, आपल्या महाराजांचा इतिहास. प्रबलगडावरील हा तलाव आहे पाण्याचा बघा, हा सर्व झाडं आहे वरती आता आतमध्ये. असं वाटतं इकडे याला कालाबुरुजला, कालाबुरुजला नाही आपण भरकाटलोय.
पण तुम्ही चालत राहा, काळाबुरुज अजून पुढे आहे.
चालत राहा चालत राहा चालत राहा. तिथून सहाशे मीटर आहे अजून, म्हणजे आम्ही चौदाशे मीटर चाललो, अजून सहाशे बाकी आहे.
आम्ही पण आता तिथून जाणार होतो परत, पण इकडे बोर्ड बघितला, विश रुपयाला बोललो पाच मिनिटं चालूया, परत बघूया काय आहे काय.
सहाशे मीटर चालतो तर परत आलोय तर करूनच जाणार, मागं हटणार नाही आम्ही. जिद्द.
गांड फाटेल पण अभिमान वाटेल.
काय रानात आम्हाला थकवा वाटत नाही, एकदम छान थंड थंड गार वाटतंय, म्हणून आम्हाला मजा येते.
हा सिरियसली जर भाकरी असते ना, भाकरी भाकरी पाहिजे होती, इकडे दिवस काढलेला असता सगळा.
<laughs> रान काढले रान. फायनली पाऊण तास चालून जे काला बुरुजवर आम्हाला यायचं होतं त्या काला बुरुजवर आम्ही आलोय. हाच तो काळा बुरुज हा बघा. आणि इथून दिसणारी खाली सुंदरशी नदी आहे, पाण्याचं पाणथळ आहे. आणि हा समोरच आहे ना, हा बघा, हा समोर इशालगड आहे. हा जो इशालगड आहे, हा इशालगड आहे समोरचा, हा इशालवाडी हा. आणि वरून दिसणारा नजारा बघा. काहीतरी सार्थक झालं आम्हाला इतका पायपीट पायपीट करून. त्या टोका तिकडून आलोय आम्ही, टोकावर चालत इकडे इकडं जंगल फिरून आलोय फक्त या काळ्या बुरुजासाठी. आणि वरून दिसणारा हा समुद्र. काला बुरुजकडे येताना इथे एक पाण्याचा टाका आहे, आतमध्ये पाणी आहे बघा.
वाव.
माझी गाड्यावर पाणी आहे. हा एक टाका आहे आणि अजून एक इथे एक टाका आहे. दोन टाके आहे आपल्याला भेटलेत. ह्या टाक्यात पाणी खूप आहे अजूनपर्यंत. हे बघा, हा खूप पाणी आहे इथे.
काय बा.
फायनल आपला ट्रेक झाला, आता आम्ही चाललोय घरी आणि आपली बस आता आलेली आहे ठाकूरवाडीला. बाय बाय, टाटा. चला आमची बस आली, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.